मराठा आरक्षणाचे योद्धे manoj jarange पाटील यांनी आज अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे कूच केले आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील मराठा आरक्षणाची लढाई आता अंतिम टप्प्यात आली आहे. अशातच manoj jarange पाटील यांच्या एका आरोपाने सरकार अस्वस्थ झाले. त्याला कोल्हापूरचे पालकमंत्री hasan mushrif यांनी उत्तर देताना थेट जरांगे पाटलांना आव्हान दिले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी मला ट्रॅप केले जात असल्याचा आरोप manoj jarange पाटील यांनी केला. त्यावर कोल्हापूरचे पालकमंत्री hasan mushrif यांनी manoj jarange पाटील यांना कोणी ट्रॅप केलं हे त्यांनी जाहीर सांगावं असे खुले आव्हान जरांगे पाटलांना दिले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी manoj jarange पाटील आग्रही आहेत. यावर प्रतिक्रिया देताना मुश्रीफ म्हणाले की, मराठा समाजाचे समाधान होईल अशा पद्धतीने आरक्षण देण्यासाठी सरकार सकारात्मक आहे. जरांगे पाटील यांनी तब्येतीची काळजी घ्यावी, त्यांनी चालू नये. एक आठवड्यात मराठा समाज मागास असल्याचे सिद्ध करू आणि पुढील निर्णय घेऊ असेही मुश्रीफ यांनी स्पष्ट केले. प्रभू श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात कोल्हापूरचे पालकमंत्री hasan mushrif यांनी स्वच्छता केली. त्यानंतर त्यांनी माध्यमाशी संवाद साधला.